शब्दभूमी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. पैठण तालुक्यातील लिंबगाव येथे बैलपोळा पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण. कृषीप्रधान या देशात बैलपोळा सणाला विशेष महत्त्व आहे. शेतकरी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. शेतकऱ्याचा सखा मित्र सर्जा राजाचा आजचा दिवस मानाचा असतो. आमचे प्रतिनिधी श्रीपद पवार यांनी घेतलेला या सणाचा आढावा.
शब्दभूमी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण लिंबगाव या गावी आलेलो आहे. ह्या पोळ्याच्या सणानिमित्त आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी पवार पाटलाचा याचा हे पोळ्याचा मान आहे. काय सांगाल?
सालाबादाप्रमाणे याही वर्षी खूप आनंद आहे या पोळ्याच्या सणाला. आणि जसं ठरलेलं आहे की जसे आमचे जुने पूर्वजपासून पवार पाटलांचा जो मान आहे आणि आज तो मान आपल्या घरामध्ये आज आम्ही आमच्या बैलाच्या स्वरूपात काढतो आहे. आणि ही परंपरा आमच्या आजोबा पंजोबापासून रूढी परंपरा पण चालत आलेली ही परंपरा आहे. मान पद्धत ही आमची पवार पाटलांची घरची बैलजोडी काढून हे गावातील सगळ्या बैलांना जो आहे पोळ्यातून आज पोळ्याच्या माध्यमातून हा साजरा करतात. आमचा हा मान आहे आज.
काय सांगाल महाराज?
बजरंगबलीच्या कृपेने आमच्या वाडवडिलापासून ही परंपरा आतापर्यंत अविरतपणे चालत आलेली आहे. तरी आम्ही या परंपरेला अगदी आनंदाने जोपासत आहोत आणि सर्व गावकऱ्याचं यामध्ये विशेष सहकार्य आहे. सर्वांच्या या ठिकाणी सहकार्याने हा पोळा हा सण उत्साहामध्ये साजरा होतो. वेगळा आजच्या दिवशी सर्व शेतकऱ्याला आनंद आहे. रामकृष्ण हरी.